नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण किचनमधील भांडे घासण्याचे स्टीलचे बेसिन कसे साफ करायचे, ते कसे स्वच्छ करायचे, ते साफ करण्यासाठी कोणत्या दोन गोष्टीची आवश्यकता आपल्याला आहे किंवा ते नव्यासारखे कसे चमकेल ते आज बघणार आहोत. हे स्टीलचे जे बेसिन आहे तर याला जर तुमच्याकडे खारे पाणी असेल तर खाऱ्या पाण्यामुळे त्याला त्यामध्ये भरपूर असे क्षारयुक्त असतं आणि या क्षार पाण्याने भरपूर असे डाग पडतात या स्टीलच्या बेसिनला. तर हे कसे साफ करायचे ते आज आपण बघणार आहोत आणि घरातीलच फक्त दोन वस्तू वापरून आज आपण हे स्टीलचे बेसिन अगदी नव्यासारखे चमकवणार आहोत. चला तर पाहूया त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत. सर्वात आधी एका वाटीमध्ये मी इथं घेतलेला आहे शॅम्पू. शॅम्पू तुम्ही घरातील कोणताही शॅम्पू जो काही तुम्ही वापरत असाल तो शॅम्पू तुम्ही इथं घेऊ शकता किंवा एक्सपायर झालेला एखादा शॅम्पू असेल तो सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. आणि शॅम्पू जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हँडवॉश देखील घेऊ शकता. इथं एक रुपयाचा शॅम्पूचं पाऊच घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक लिंबू, त्याच्या दोन फाका अशा करून घ्यायच्या आहे. अर्ध्या लिंबाची फाक याचा रस काढून आपण ह्या वाटीमध्ये जो काही शॅम्पू घेतलेला आहे या शॅम्पूमध्ये आपण असा हा लिंबाचा रस इथे पिळून घेणार आहोत आणि हे एकत्र करून घ्यायचं आहे. आणि बेसिन आहे ना ते आपलं, तर त्यावरती असं हे टाकून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने सर्वत्र सगळीकडे बेसिनमध्ये सगळीकडे असं टाकून घ्यायचं आहे. तर ह्या पावसाच्या दिवस दिवसामध्ये काय होतं की जो काही वास येतो, कुबट वास येतो याच्यामध्ये बेसिनमध्ये, किंवा आपण खरकटी वगैरे भांडी घासल्यानंतर जो काही थोडासा वास राहतो तो पाईपद्वारे असा वर येण्याची शक्यता असते. बेसिनमध्ये बेसिनमध्ये भरपूर असा काही वास येत असतो, तर त्यासाठी आपण असा हा प्रयोग नक्कीच करू शकतो. शॅम्पूमुळे काय होतं की वास देखील छान येतो आणि लिंबामुळे याला एक चमक येते. हे बेसिन तुम्ही आठवड्यातून अशा ह्या दोन वस्तू वापरून नक्कीच साफ स्वच्छ करू शकता. तर याच पद्धतीने अर्ध्या लिंबाची जी आपण फाक ठेवली होती त्याच फाकीने आपण असा हा बेसिन स्वच्छ करून घेणार आहोत, घासून घ्यायचा आहे, असंच रगडून घ्यायचं आहे. बघा एक ते दोन मिनिटं लागतील. अशाच पद्धतीने आपण हा स्टीलचा बेसिन इथं साफ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर संपूर्ण असा घासल्यानंतर यावरती आपण स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघा इथं संपूर्ण रिझल्ट तुम्हाला लगेचच पाहायला मिळेल दोन मिनिटांमध्ये. याला कोणतेही स्क्रबरने घासण्याची गरज नाही. तर बघू शकता इथं जे काही बाजू त्याची जो जागा होती बेसिनच्या साईडची जागा ती पण याच्या मी याच लिंबाने घासून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता संपूर्ण बेसिन फक्त आपण एक लिंबू आणि एक शॅम्पूचा पाऊच फक्त याच्यामध्ये साफ केलेला आहे. तर इथे संपूर्ण बेसिन आपलं स्वच्छ अगदी नव्यासारखं चमकत आहे. तुम्हीही किचनमधील स्टीलचे बेसिन जर तुमचं असं असेल तर तुम्हीही साफ करण्यासाठी असा हा प्रयोग नक्कीच करून पहा, असा हा उपयोग नक्की करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्कीच करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटा भेटूया पुढे एक छानशा व्हिडिओमध्ये.